शेतीचं भवितव्य हे नवनवीन प्रयोगांवर आणि शाश्वत पर्यायांवर अवलंबून आहे. म्हणूनच कोल्हापुरात नॅनो खत जागरूकता अभियानाला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. स्वदेशी नॅनो खतांचा वापर करून विषमुक्त शेतीचा मार्ग खुला व्हावा यासाठी कृषी विभाग आणि इफकोच्या संयुक्त पुढाकारानं हे अभियान राबवलं जात आहे.
रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे नष्ट होणारी जमीन, प्रदूषित होणारे पाणी आणि हवामान बदलाचं संकट टाळायचं असेल तर आता नॅनो खतांकडे वळण्याची गरज आहे, अशा शब्दात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज नॅनो खत जागरूकता अभियानाचा शुभारंभ करत शेतकऱ्यांना विषमुक्त आणि शाश्वत शेतीसाठी प्रेरणा दिली आहे. हा कार्यक्रम कृषी विभाग, जिल्हा परिषद कृषी विभाग, इफको यांच्या संयुक्त विद्यमानानं जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, इफकोचे वरिष्ठ व्यवस्थापक डॉक्टर MS Powar यांच्यासह कृषी क्षेत्रातील अधिकारी, विक्रेते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना येडगे म्हणाले की इफको ही शेतकऱ्यांची स्वतःची संस्था असून त्यांनी संशोधनातून तयार केलेलं नॅनो खत हे भविष्यातील शेतीचं शक्तिशाली हत्यार आहे. पीक उत्पादनात वाढ, मृदा आणि पाण्याचं संरक्षण आणि खर्चात बचत अशा अनेक फायदे नॅनो खताच्या वापरातून मिळतात. विशेष म्हणजे नॅनो खत खरेदीवर शेतकऱ्यांना 2 लाख रुपयांपर्यंतचा निःशुल्क अपघात विमाही मिळणार आहे. तसंच खत विक्रेत्यांनी याची विक्री करताना योग्य माहिती आणि मार्गदर्शन केलं पाहिजे, अन्यथा शेतकरी टोल फ्री क्रमांक 1800 103 1967वर तक्रार करू शकता, असं कृषी विभागानं स्पष्ट केलंय. या अभियानातून शेतकऱ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचवली जाणार आहे. शाश्वत आणि सुरक्षित शेतीकडे नेणारा हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे.